भाजपा नेते चंद्रकांत पाटील उद्धव यांची भेट निकालाआधीच अनिल परबांना पेढा दिलेला आहे. आपण पाहतोय बातमी, चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झालेली आहे. या ठिकाणी अनिल परब यांना पेढा देण्यात आलाय. आपण हे दृश्य पाहतोय, या ठिकाणी भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झालेली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. निकालाआधीच अनिल परब यांना चंद्रकांत पाटील यांनी पेढा दिलेला आहे. चंद्रकांत पाटील भाजपा नेते या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा दिलाय. नेमक्या पेढा देऊन कसल्या शुभेच्छा देण्यात आल्यात हे अद्याप गुलदस्त्यात आहे. याचं निकालाआधीच अनिल परबांना पेढा देण्यात आलाय का अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची ही भेट झालेली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना आता उधाण आलेलं आहे. पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि त्याआधी या सर्व घडामोडी होत आहेत. राजकीय घडामोडींमुळे आता या ठिकाणी अनेक प्रश्न हे उपस्थित होत आहेत, चर्चा होत आहेत. या ठिकाणी आपण ही दृश्य पाहतोय. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची ही भेट झालेली आहे. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांच्या हातात पेढा दिलेला आहे. आता ही नेमकी भेट कशासाठी होती, अनिल परब यांना पेढा कशासाठी दिला यावर आता चर्चा रंगू लागली आहे. एकंदरीतच राजकीय घडामोडींमध्ये आता या ठिकाणी या संदर्भात चर्चा होताना पाहायला मिळते. चर्चांना उधाण आलंय. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट, ही भेट नेमकी कशासाठी होती यावर आता चर्चा होत आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. महेंद्र, चंद्रकांत पाटील उद्धव यांची भेट झाली, नेमकी भेट कशासाठी होती? याचप्रमाणे आपण जर दृश्य पाहिली तर चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा दिलाय. नेमका हा पेढा कशासाठी दिलाय?
हे पाटील भेटायला आले होते.
महेंद्र, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? काही तांत्रिक अडचणींमुळे महेंद्र यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र आता या दृश्यांनंतर, आता या भेटीनंतर चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकी ही भेट कशासाठी आहे, चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा कशासाठी दिला यावर आता चर्चा होत आहे.
आपण हे दृश्य पाहतोय, चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झालेली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आले. आपण दुसरीकडील ही दृश्य पाहतोय तर उद्धव यांच्या चेहऱ्यावर एक हास्य पाहायला मिळतंय. नेमकी ही भेट कशासाठी होती यावर आता सर्वांनाच आता याची उत्सुकता आहे. नेमकी ही भेट कशासाठी झालेली आहे, या भेटीमुळे आता राजकीय घडामोडींमध्ये, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झाली आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. या अधिवेशनाकडे सर्वांचं लक्ष असताना आता दुसरीकडे ही वेगळीच राजकीय घडामोड आपण पाहतोय. चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झाली आहे. मात्र ही भेट कशासाठी आहे यावर आता तर्कवितर्क लावले जात आहेत, चर्चा होतीये. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा दिलेला आहे. हा पेढा कशासाठी दिलाय यावर सुद्धा आता चर्चा रंगू लागलेली आहे. निकालाआधीच अनिल परब यांना हा पेढा दिला गेलाय अशी चर्चा आता रंगू लागली आहे. या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांनी उद्धव यांना एक चॉकलेट दिल्याचं आता सध्या माहिती समोर येते. चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची ही भेट आणि या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. राजकीय वर्तुळात आता या चर्चांना उधाण आलेलं आहे, तर्कवितर्क लावले जात आहेत. आताच आपण पाहिलं तर पदवीधर निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहे, मतदान झालेलं आहे. अनिल परब या ठिकाणी उमेदवार आहेत, मात्र निकालाआधीच त्यांना हा पेढा देण्यात आलेला आहे का अशी चर्चा आता रंगू लागली आहे. चंद्रकांत पाटील यांनी उद्धव यांची भेट झालेली आहे, त्यामुळे चर्चा होतीये. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक Jayant Mainkar आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेले आहेत. माईणकर सर, आपण पाहतोय पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि आता आपण ही दृश्य पाहतोय चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे. अनिल परब यांना त्यांनी हातामध्ये पेढा दिलेला आहे, उद्धव यांना चॉकलेट दिलेला आहे. राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय, काय आपण यावर विश्लेषण कराल?
तसे अधिवेशनाच्या काळात अशा भेटी समोरासमोर होतातच, त्याच्यामुळे तसं काही नाही. आणि मला असं वाटत नाही की उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टी पुन्हा वापस जाऊ शकतात. हा एक मात्र खरं आहे, भारतीय जनता पार्टी म्हणजे अलायन्स म्हणून वापस जाऊ शकतात. पण एक मात्र खरं आहे की एक भारतीय जनता पार्टीकडून सतत प्रयत्न होतोय, एक कॅम्पेन असं त्यांच्याकडनं चालवलं जात आहे की कारण त्यांना माहिती आहे की शिंदे तेवढे आपल्याला फायद्यात पडणार नाहीत विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, आणि म्हणून ते कॅम्पेन चालवलेलं आहे की कुठल्याही क्षणी उद्धव ठाकरे आमच्याकडे येऊ शकतात. आपल्याकडे हे आजचं घडलेलं हे चॉकलेट आणि पेढा हे प्रकरण हे त्याचंच द्योतक आहे, हे दाखवण्याकरता की अजूनही जणू काही आमचे दरवाजे खुले आहेत आणि हे केव्हाही येऊ शकतात. आता प्रश्न असा आहे,
माइंडकर सर, मी आणखीन एक महत्वाची बातमी सांगते की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे आता विधानभवनाच्या एकाच या ठिकाणी इमारतीच्या एकाच लिफ्टमधून बाहेर येतानाची दृश्य आता सध्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात, त्यावर आपण काय भाष्य कराल?
हे अगदी तोच प्रकार आहे. म्हणजे मग साबुदाण्याची खिचडी वगैरे खाण्यापासून एकत्र असे सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी 2019च्या आधी डायलॉग मारले होते. आता तोच प्रकार आहे. अगदी हास्य विनोद करत एकमेकांच्या हातावर टाळ्या देत ते बोलतील त्याचं आपण दाखवू. पण आता या टाळ्या इथे दिलेल्या असल्या तरी पण कार्यकर्ते मात्र एकमेकांच्या थोबाडीत मारतात, अशा प्रकारची विधानं ते करतात. मला असं वाटत नाही कधी सुद्धा त्याच्यामध्ये काही मोठ्या फार प्रमाणात त्यांचे जे काही तीव्र मतभेद झालेत किंवा जे काही उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये अगदी कटुता निर्माण झाली, सॉरी उद्धव ठाकरे आणि बीजेपीमध्ये जी काही कटुता निर्माण झालेली आहे ती कुठेतरी संपेल असं मला वाटत नाही. हे फक्त मीडियाला दाखवण्यापुरतं किंवा समोरासमोर आल्यानंतर कर्टसी कॉल या पलीकडे मी या हात मिळवणीला किंवा एकमेकांना पेढे देण्याला, चॉकलेट देण्याला या घटनेला मी फारसं महत्व देत नाही.
माइंडकर सर, आपल्याला माहिती आहे की आत्ताच पदवीधरची आता मतदान झालेलं आहे, या निकालाआधीच जर हा पेढा देण्यात आलेला आहे का, चंद्रकांत पाटील यांनी हा पेढा दिलाय का अनिल परबांना?
याचा अर्थ अनिल परब यांचा विजय निश्चित मानू शकतो आपण. याचा अर्थ आपण अनिल परब यांचा विजय, कारण जर का चंद्रकांत पाटलांनी दिलेला आहे तर अनिल परब म्हणजे आशिष शेलार यांचा पराभव, किरण शेलार यांचा पराभव मान्य करतायत का, तर एक प्रकारे चंद्रकांत पाटीलचा पराभव मान्य करतायत असं समजू शकतो आपण.
एकूणच आता आपण चर्चांना आपण उधाण आलेला पाहायला मिळतंय. नेमकी ही भेट का आहे त्या संदर्भात अजूनपर्यंत काही खुलासा झालेला नाहीये. मात्र आपण जर दुसरी दृश्य पाहिली देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची, तर लिफ्टमध्ये काही चर्चा झाली असावी का?
मला एवढे लिफ्ट येणार 1 ते 2, मला वाटतं तिसऱ्या मजल्यावरून खाली येईपर्यंत काय होणार आहे आणि ती जे आपण म्हणतो तेव्हाच ती चर्चा होऊ शकते. त्यांना जी काही चर्चा हवी असेल ते केव्हाही करू शकतात. मी एक नक्की सांगतो, या भेटींनी मीडियाला एक दिवस न्यूज चालेल एवढं खाद्य नक्की मिळालेलं आहे आणि पुन्हा भाजपद्वारे एक कॅम्पेन केला जाईल किंवा बातम्या पसरवल्या जातील त्यांच्या IT सेलद्वारे की उद्धव ठाकरे पुन्हा भाजपकडे येण्यास उत्सुक, ते कसे महाविकास आघाडीत नाराज आहेत.
धन्यवाद माइंडकर सर, आपण केलेल्या विश्लेषणासाठी, दिलेल्या माहितीसाठी.